सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपटाळे बीटस्तरीय सहविचार सभा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानगाव येथे उत्साहात संपन्न झाली. या सभेसाठी उच्छिल, आपटाळे, तांबे व इंगडून या चार केंद्रातील एकूण चौतीस शाळांचे शिक्षक सहभागी झाले होते. यामध्ये एकूण बत्तीस महिला शिक्षिका व पंचावन्न पुरुष शिक्षकांचा समावेश आहे. या सर्वांनी आपटाळे बीटचा ड्रेस कोड उपक्रम अंतर्गत समान पोशाख परिधान करून एकजुटीचा व समानतेचा संदेश दिला असून या सभेची ही वैशिष्ट्यपूर्ण बाब ठरली आहे. महिला शिक्षकांसाठी अबोली रंगाची साडी व जॅकेट तर पुरुष शिक्षकांसाठी पांढरा शर्ट, काळी पॅन्ट व जॅकेट असे ड्रेस कोडचे स्वरूप असून स्वखर्चाने सर्वांनी सर्वांनी हा खरेदी केला आहे. हा ड्रेस कोड बीटस्तरीय सभा संमेलने, शिक्षक परिषदा, विविध स्पर्धा इत्यादींसह शाळा, केंद्र व तालुका स्तरावरील विविध शैक्षणिक कार्यक्रमांसाठी तसेच शाळा शाळा स्तरावर ऐच्छिक स्वरूपात आठवड्यातून एका दिवशी परिधान केला जाणार आहे. एकसारखा पोशाख सर्वांनी परिधान केल्यामुळे सभेमध्ये एक वेगळे चैतन्य व आनंदी वातावरण दिसून आले. यावेळी आपटाळे बीटच्या शिक्षण विस्तार अधिकारी संचिता अभंग यांनी प्रशासकीय विविध विषय, शालेय गुणवत्ता वाढ, शिष्यवृत्ती परीक्षा, अभ्यासपूरक व सहशालेय उपक्रम, हस्ताक्षर सुधार, इंग्रजी अध्ययन समृद्धी उपक्रम, विविध स्पर्धा सहभाग, अभिलेखे अद्ययावतीकरण, शालेय भौतिक सुविधांची उपलब्धता, लोकसहभाग, विविध स्वयंसेवी संस्थांची शालेय विकासात मदत इत्यादी विषयांबाबत मार्गदर्शन केले. पुणे जिल्हा परिषद पुणे अंतर्गत अध्यक्ष चषक दोन हजार चोवीस स्पर्धेत उच्च प्राथमिक गटामध्ये तृतीय क्रमांकाचा पुरस्कार नुकताच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उच्छिलला जाहीर झाला आहे. याबद्दल मुख्याध्यापक अनवर सय्यद व सर्व शिक्षक वृंदांचा बीटच्या वतीने सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार प्राप्त करणारी आदिवासी दुर्गम भागातील आपटाळे बीटमधील ही प्रथम अध्यक्ष चषक प्राप्त शाळा असून यापुढील काळात इतर शाळांना ही बाब उत्कृष्ट काम करण्यासाठी निश्चित प्रेरणा देईल.
या दिवशी सकाळ सत्रात शाळा करून दुपार सत्रात सदरची सभा घेण्यात आली. सभेचे नियोजन केंद्र प्रमुख सुरेश भवारी व पुष्पलता पानसरे यांनी केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रदीप बोंबले, संपर्क फाउंडेशनचे दीपक चव्हाण, विशेष शिक्षिका रोहिणी गडदे, शि- विविध शिक्षक संघटना प्रतिनिधीमध्ये खंडेराव ढोबळे, बाळासाहेब लांघी, सुभाष मोहरे, रमेश सावळे, जयसिंग मोजाड, पूनम तांबे उपस्थित होते. संतोष पानसरे यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. मुख्याध्यापक सुनील घोलप यांनी उपस्थितांचे आभार मानले.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.